असं आहे की हवामान विभागात आपण तर ते शास्त्र समजून घेतो. आता ही जाळी ही आपल्या पारंपरिक ज्ञानाचा भाग आहे. कामत सर सांगतील सगळीकडे जाळ्या येतात आहे.
हो, या पावसा म्हणजे पाऊस गेल्याची लक्षणं,
पाऊस गेल्याची लक्षणं आणि थंडीची सुरुवात.
थंडी सुरू होत,
बरं, म्हणजे ह्या जाळ्या आल्या की आपण असं म्हणायचं की आता कोकणात थंडी सुरू झाली.
थंडी सुरू झाली, त्या पद्धतीचं हे सगळं वातावरण असतं. म्हणजे त्याची निराजी निसर्गातली चिन्ह आपण म्हणतो. पावसाळा प्रत्येक ऋतूची काही चिन्ह निसर्गामध्ये दिसत असतात, त्यातलं हे एक चिन्ह आहे.
हम्म.
जसं आपण म्हणतो की पावसाच्या सुरुवातीला पावशा नावाचा जो पक्षी आहे तो ओरडला की हे होतं, बेडूक ओरडायला लागतात.
तो ओरडायला लागतो.
तसं आत्ताच्या याला
पण ही जाळी भुईवरच तयार होते का झाडावरती पण असते?
जमिनीवर जास्त असतात आणि ते अशा तऱ्हेच्या जाळ्या स- थंडीच्या सुरुवातीला दिसायला लागतात.
हम्म. हम्म.
आणि त्यातनं ते
अरे ते तुमचं बोरवेल संपायला, ह्या बोरवेलची कहाणी फार इंटरेस्टिंग आहे.
ए बे- सौरभ जरा बघतोस का, कदाचित काहीतरी डिस्कनेक्ट झालं.
हा बघा बघा बघा, पण मला जरा सांगा महाराष्ट्रात ह्या बोरची काय कहाणी आहे?
हे जे बोर आहे हे अ, माझ्या इथं शेतामध्ये एक अ, बोर खोदायचं होतं.
हां
थर्मॅक्स कंपनीने काही रिसर्च केला होता कोकणातल्या गरम पाण्याच्या ह्याचा.
हां हम्म.
थांबा, ते एक दोन मिनिटं थांबव.
येईल येईल. हां हां ठीक आहे.
हां,
हां, त्यांनी अभ्यास केला मग.
थर्मॅक्स कंपनीने काय अभ्यास केला होता की कोकणामध्ये ज्या ज्या ठिकाणी गरम पाण्याची अशी कुंड आहेत किंवा झरे आहेत त्याच्यातनं काही थर्मल पॉवर प्रोजेक्ट किंवा अ, असं काही जिओलॉजिकल एनर्जी काही निर्माण करता येईल का, ज्यातनं पुढे वीज निर्माण करता येईल.
हम्म.
त्यासाठी त्यांनी सर्व्हे केला होता. त्यात राजवाडीमध्ये अशा तऱ्हेचे गरम पाण्याचे साठे बऱ्यापैकी आहेत आणि त्यात साठे पण आहेत आणि त्याचं तापमान पण चांगलं असं त्यांच्या लक्षात आलं होतं.
हम्म.
आणि म्हणून त्यांनी असे आमच्याशी एक करार केला होता की या भागामध्ये ते काही ठिकाणी बोअर मारून टेस्टिंग करणार होते.
हम्म.
आणि त्याच्यात आम्ही त्यांच्याशी करार असं म्हटलं होतं की तुम्ही टेस्टिंग करा, पण नंतर जर तुम्हाला ते पाणी लागणार नसेल तर ज्याच्या मालकीचं ते जागा असेल त्याच्या मालकीचं ते व्हायला हवं.
तर ते आम्हाला द्या. हम्म.
ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीचं व्हायला हवं, नको असेल तर तुमच्या खर्चाने तुम्ही ते बोर बुजवून द्यायचं.
हम्म.
असं त्यांच्याशी आम्ही रितसर करार केला ग्रामपंचायतीने आणि कंपनीने.
हम्म.
तर नशिबाने ते नेमकं त्यांनी जे काही ठिकाणं मार्क केली होती बोर घेण्यासाठी त्यात एक माझ्या शेताच्या बांधावर होतं, मग त्यांनी तिथे बोर मारलं.
हम्म.
त्यांचा हेतू त्यात जो होता त्यांना साध्य झाला, त्यांना तिथं पाणी मिळालं भरपूर, त्याचे साठा त्यांना अंदाज घेता आला, तापमानाचा अंदाज घेता आला. मग करारानुसार त्यांना ते बोर मला द्यावं लागलं. मग आम्ही असा विचार केला की चांगले आणायचे, आपल्याला गरम पाणी इथं मिळालं आहे आणि खाली कुंड पण आहेत आमच्याकडे गरम पाण्याचा.
थांबा एक मिनिट. तुमच्या लक्षात आलं की मी त्यांना अगदी सांगू दिली त्याची पार्श्वभूमी. अहो ते गरम पाणी आहे बोरमध्ये आलेलं. आपल्याकडे वतल नावाची पूर्वी कॉन्सेप्ट होती, मध्य महाराष्ट्रातल्या मंडळींना माहिती आहे. वतल म्हणजे पाण्याला खाली एक भांडं ठेवायचं, त्याला खालून लाकडं द्यायची आणि त्याचा जो जाळ, त्याचा उष्णांक चांगला असतो. किंवा अगदीच पूर्वी बंब वगैरे होते तर त्याचा जेवढा उष्णांक असतो त्या पाण्याचा तेवढा तो उष्णांक आहे. म्हणजे पाणी अगदी छान आहे. आणि आता यांनी अशी रचना केली आहे की तिथे अगदी मुलं येऊन डुंबतात तुमची.
या ठिकाणी आम्ही पर्यटनाचा एक उपक्रम सुरू केला आणि तो सुद्धा कसा आहे, ज्याला आपण कम्युनिटी पर्यटन म्हणतो, म्हणजे सबंध वाडीतले जे काही स्त्री पुरुष महिला आहेत ते त्या ग्रुपचे सदस्य आहेत आणि ते सगळे मिळून हे पर्यटनाचा उपक्रम राबवतात.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे इथं कोणी एकही मालक नाही आहे.
पण आता हे गरम पाणी तुम्ही ह्या हौदात सोडता.
हे गरम पाणी आम्ही हौदामध्ये सोडतो आणि शिबिरं आम्ही घेतो निसर्ग आणि पर्यावरणाच्या संबंधातली शाळकरी मुलांची.
हम्म, हम्म,
ते ती मुलं मग सकाळी डुंबायला इथं येतात, कारण त्यांना अशा तऱ्हेचा अनुभव हा महाराष्ट्रात कुठे मिळणार नाही.
हम्म.
किंवा आम्ही
हो, की गरम पाण्याच्या बोरवेलमध्ये कुठलंही पाणी गरम न करता आंघोळ करणं.
हो आंघोळी करण्याने एक दहा वीस मुलं सहज एका वेळेला इथे डुंबू शकतात.
हम्म.
आमच्याकडे जे पर्यटक येतात त्या पर्यटकांना सुद्धा एक वेगळा अनुभव असतो.
हो खरंच की मी पाणी गरम न करता थंडीच्या काळात पण वर्षातले बाराही महिने असंच गरम असतं.
हो, ग थ पावसाळ्यामध्ये नसतं, कारण पावसाळ्यात काय होतं, त्या बोरचं जे झरे आहेत त्याला अजून गार पाण्याचे झरे पण मिसळतात पावसाचे, त्यामुळे ते पाणी एवढं गरम राहत नाही.
हो, येस. हम्म.
पण पाऊस संपत आला की हे पाणी गरम फक्त राहायला लागतं, बाकीचे झरे आटतात नैसर्गिक जे असतात ते.
हम्म. हम्म.
पण हे झरा मात्र स्ट्रॉंग असल्यामुळे याचं पाणी बारमाही असतं पुढे.
हम्म.
आता हे जे पाणी आमचं चालू होतं ते मे जूनपर्यंत आम्ही या ठिकाणी हा उपक्रम करतो.
पण तुम्ही याचं तापमान मोजलं की साधारण किती तापमान आहे आता?
या ठिकाणचं जे पाणी याचं तापमान साधारणतः पस्तीस ते अडतीस डिग्री आहे, बेरेबल.
बेरेबल आहे.
आणि खाली जे कुंड आहे ज्याचं त्यांनी जास्त संशोधन केलं त्याचं तापमान जवळजवळ चाळीस बेचाळीसच्या पुढे आहे, त्यामुळे तिथं आंघोळ करणं लोकांना शक्य होत नाही.
हम्म. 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 राईट.
इथं त्या मानाने अगदी डुंबणंसुद्धा शक्य होतं. आणि काही काही जणांची आता जे यापूर्वी येऊन गेले त्या पर्यटकांची मागणी असते की आम्ही येऊ पण आम्हाला ती फॅसिलिटी पाहिजे म्हणून, आणि मग ते त्यांच्या कुटुंबियांना घेऊन येतात, इतर लहान मुलं असतात, सगळेजण त्याचा आनंद घेतात डुंबण्याचा.
हम्म. <laughs> राईट. हम्म. राईट. सो असं आहे की कोकणामध्ये पर्यटन हे काही नवीन नाही, पण हे जे सस्टेनेबल कम्युनिटी मॉडेल जे त्यांनी डेव्हलप केलं आहे, बघा पुन्हा तो बोर सुरू झाला आणि दिसतंय आपल्याला की त्या पाण्याचं म्हणजे तुम्ही शेजारी उभा राहिलात तरी त्या पाण्याची उष्णता जाणवते, इतके वाफ त्याच्यात येतात.
ते पडायला
तर हे सस्टेनेबल जे मॉडेल आहे ते कम्युनिटी बेस आहे, ते सतीश कामत आणि त्यांच्या वीस बावीस सहकार्याने उभा केलं आहे. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा इंटरेस्टिंग जो भाग आहे ते आहे मातीचं घर, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. पहा, हा जो नवीन बदल आहे नव्या स्वरूपात आपल्याच, तुम्ही बहुधा असं दिसते की आपली ग्रामसंस्कृती, आता ग्रामसंस्कृती म्हणायचं का आपल्याकडे आहे याच्यातनं काही नवीन रिसोर्सेस तयार करायचे.
म्हणजे खरं तर हा आपला जुन्या काळी याच तऱ्हेची घरं होती, लोकं अशाच तऱ्हेच्या मातीच्या याच्यामध्ये राहत असायचे.
हम्म.
काळाच्या ओघामध्ये सुदैवाने त्यांची परिस्थिती सुधारल्यानंतर त्यांनी चिऱ्याचे घरं बांधायला सुरुवात केली.
हम्म.
पण त्यामुळे मातीची घरं किंवा मातीची खोली कशी असायची ह्या आता खरोखर अशी बांधून दाखवायची वेळ आलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि ती आम्ही म्हणून तिथं मुद्दा. आणि त्यात पुन्हा गंमत अशी आहे की हे जे करणारे लोक आहेत ही आता आमच्याकडली सुद्धा शेवटची पिढी आहे, पुढल्या पिढीला हे काम पण जमणार नाही.
त्याच्यानंतर जमणार नाही. सो ते मातीचं घर तर आपण बघूच, पण आता आता हे पाणी तुम्ही जे बघत आहात ते मी पुन्हा सांगतो की गरम पाणी नैसर्गिकरित्या असलेलं कुंड जर तुम्ही आता बघितलाच, सुरुवातीपासून कुंड, तिथलं तापमान, त्याची भौगोलिक कारणं आणि राजापूरला गंगा आली वगैरे तो सगळा संदर्भ. आता आपण बघूया मातीचं घर. चला, किती झाडं आहेत आता इथे आंब्याची?
इथं ब आंब्याची फार मोजकी आहेत, सात आठ आहेत, काजू पण पाच आहेत, ते आपले दुसरं मी एक प्लॉट केला आहे, तिथं जवळजवळ अडीचशे तीनशे कोकणी बा बोटॅनिकल स्पेसीज आहेत.
बर बर बर.
म्हणजे त्या आम्ही त्या शिबिरात वापरतो ती झाडं विद्यार्थ्यांना दाखवायला, सांगायला, माहिती त्याची.
बरं, जे विद्यार्थ्यांना तुम्ही शिकवा. राईट राईट. आणि म्हणून मी पर्यटकांना आव्हान करेन, एरवी हे कमर्शियल प्रोजेक्ट असतात आणि मी कधीही त्याचं प्रमोशन करत नाही, तुम्हाला मी अनेक वेळेला म्हणतो, पण हा प्रकल्प सतीश कामत आणि मंडळींचा तो इथल्या कोकणातल्या मूळ जमिनीत जे जे काय आहे तो महाराष्ट्राला सांगण्याचा आहे. मला त्यांनी दीड दोन वर्षापूर्वी ह्या प्रकल्पाची माहिती दिली होती आणि तेव्हाच मी असं ठरवलं होतं की जेव्हा केव्हा मी कोकणात जाईन तेव्हा पहिल्यांदा सतीश कामत यांची भेट घेईन आणि ते महाराष्ट्राला दाखवेन. बघा, त्यांनी साधंच गणित सांगितलं की ह्या अशा जाळ्या तयार झाल्या अरे झाल्या की आपण समजायचं की कोकणामध्ये आता थंडीचं आगमन होत आहे. चला मातीचं घर बघू. नमस्कार, मी Rahul Kulkarni. पर्यटनाची वेगवेगळी मॉडेल्स कोकणात तुम्हाला बघायला मिळतील, पण सतीश कामत सरांनी जे केले थोडंसं वेगळं मॉडेल आहे ते, है ना? त्याच्यात तुम्ही गावकऱ्यांनाच बरोबर घेतलं.
हां, इथं कसं आहे कोकणामध्ये की अनेक ठिकाणी चांगल्या तऱ्हेने रिसॉर्ट आता सुरू झाले आहेत, होमस्टेज आहेत, बेड अँड ब्रेकफास्ट स्कीममध्ये काही आहेत, अतिशय चांगल्या तऱ्हेने उपक्रम ते चाललेले आहेत.
हम्म. हम्म.
पण ते व्यक्तिगत मालकीचे किंवा त्या त्या कुटुंबाने चालवलेले असे आहेत. या ठिकाणी आम्ही थोडं वेगळ्या पद्धतीने रचना अशी केलेली की वाडीमध्ये आमच्या जे काही शेतकरी आहेत, महिला आहेत, ते याच्यामध्ये सहभागी आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांचा आम्ही एक गट केलेला आहे आणि चोवीस एक सदस्य त्या गटाचे आहेत आणि ते सगळे मिळून हा उपक्रम चालवतात.
हम्म.
म्हणजे इथलं काही बांधकाम असेल, साफसफाई असेल, हे जोपर्यंत उभं राहायचं होतं तोपर्यंत सगळ्यांनी त्यासाठी श्रमदान केलं. म्हणजे कोणी एक रुपये मोबदला न घेता हे सगळं उभं केलं. आणि आता पुढे चालवताना आम्ही अशी रचना ठेवलेली की इथल्या ज्या महिला आहेत बचत गटाच्या सदस्य, त्या इथलं चहा, जेवण, नाश्ता, इतर काही सुविधा असतील ती आघाडी त्या सांभाळतात.
हम्म.
आणि देखभाल आहे, दुरुस्ती आहे, साफसफाई आहे, येणाऱ्या पर्यटकांना कुठे फिरायला घेऊन जायचं असेल तर ते इथले सौरभसारखे तरुण मुलं किंवा इतर काही मंडळी त्याच्यामध्ये सहभागी होतात.
हम्म.
आणि आता जे जे काही काम करत असतील त्याचा त्यांना रोजगार दिला जातो आणि महिलांना तर नेट नफाच मिळतो, कारण ते जे काही जेवण, चहा, नाश्ता बनवतील ते सगळे चार्जेस त्यांचे असतील, त्यानुसार सर्व पैसे त्यांच्याकडे जमा होतात.
ओके.
आणि त्यामुळे या पद्धतीने वाडीतल्या ग्रामस्थांना आर्थिक लाभ मिळवून देणारी अशी कदाचित एकमेव योजना आमच्या तरी तालुक्यात किंवा जिल्ह्यातली आहे की ज्या ठिकाणी सगळेजण सहभागी आहेत.
हम्म. आणि म्हणून करेक्ट. आणि म्हणून मी असं म्हणेन महाराष्ट्रातल्या पर्यटकांना की कोकणात तुम्ही येत असताना इथे आवर्जून या. इथे मला वाटतं संगमेश्वरला
संगमेश्वर रेल्वे स्टेशन इथं आहे, ते इथून सहा किलोमीटर अंतरावरती संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे.
जवळ आहे आणि मुंबई पुणे एक्सप्रेस, मुंबई गोवा महा
मुंबई गोवा महामार्गावर मुंबईपासून तीनशे किलोमीटर अंतरावर आहे, पण महामार्गापासून जेमतेम पाऊण किलोमीटर आतमध्येच ही वाडी आहे.
आणि सुंदर रस्ता आहे. महत्त्वाचं म्हणजे काय, तुम्हाला इथे काय पाहायला मिळेल, गरम पाण्याचे झरे उत्कृष्ट आहेत. आठशे वर्ष जुनं असं पुरातन मंदिर की ज्या मंदिरात दुमजली मंदिर आहे, म्हणजे भारतात खूप कमी अशी मंदिर असतील की जिथे पिंडी आहे खाली आणि वर गणपती बाप्पा.
आणि त्या मंदिरासाठी चारशे वर्ष जुनी अशी अप्रतिम लाकडी कोरीव काम केलेली सभागृह दोन आहेत, गर्भगृह आणि सभामंडप. त्याबरोबर आता नवीन तिथे ते व्यवस्था करतात, ते म्हणजे याच कुंडातनं बाहेर दोन नवे कुंड तयार करून त्याच्यात पर्यटकासाठी नवीन सोय करतात. हे ग्रामस्थांसाठीच आहे, म्हणून त्याबद्दल मी तुम्हाला आग्रहाने सांगेन की तुम्ही इथं जरूर आलं पाहिजे. पण इंटरेस्टिंगली जेव्हा त्या गरम पाण्याच्या कुंडाशेजारीच काही बोरवेल्स घेतले गेले तर त्या बोरवेल्सला पण गरम पाणी लागलेलं आहे. पण आता मी जे तुम्हाला दाखवणार आहे, मा का काकूचं नाव काय?
सविता काकू, सविता म्हादे.
सविता सविता ताई, काय तुम्ही आम्हाला दाखवणार? हां, कसलं घर आहे सांगा बरं.
आमचं घर मातीचं.
हां, तर कोकणातलं मूळचं मातीचं घर सविताताई आपल्याला दाखवणार आहे. जरा कॅमेऱ्यातनं इकडे या जरा अलीकडे. आणि ह्या घराचं पहिलं रूप जे तुम्हाला दिसेल ते हे आहे. सविताताई, हे सगळं मातीचं का करावं असं वाटलं तुम्हाला?
मातीचं आम्ही पहिले आम्ही मातीच्या यात आम्ही राहिलेलं होतं मातीच्या घरातून.
हं. हां. हं.
म्हणजे माझं पण मातीचंच घर होतं पहिलं.
हं.
ते नंतर मग बदललं बदललं हे वातावरण बदललं, गरमी जास्त, थंडावा नाही.
हं, चला. हं. हं.
आणि हे आता हे कामत सरांनी हे चांगलं केले मातीचं घर.
हं. वा. पण सविताताई, माती आणली कुठून?
माती इथलीच, आमच्या इकडलीच.
आपलीच कोकणातली.
हो, इथलीच माती.
हां. किती दिवस लागले तुम्हाला हे घर तयार करायला?
तरी जवळजवळ पंधरा वीस दिवस, म्हणजे घर तयार करायला वेळ कमी लागतो, पण हे कसं असतं, मातीच्या विटा तयार करतात आधी.
हां,
हे आता विटाच आहेत सगळे.
या विटा आहेत सगळ्या वापरलेल्या, मातीच्या विटा आहेत.
हं.
त्या दहा पंधरा दिवस सुकायला लागतात.
पंधरा दिवसाला सुकायचं, बरोबर.
हो हो हो.
पण ह्या भागामध्ये मात्र तुम्ही चिरा वापरलाय, कारण
ते खांब तिथंच
हां हां.
त्याला आद खांब दिलेलं ते.
दिलेले आहेत, आधारासाठी जे खांब आहेत ते
खांब आहे
हं.
चिऱ्याचे आहेत.
मातीच्या घराला, म्हणजे लाकडी खांब असतात.
हं.
लाकडी, ते लाकडी न वापरता हे चिरं वापरलेलं, कारण का ही सगळी जागा ही वाळवीची आहे, त्यामुळे जास्त दिवस टिकणार नाही.
हं. हं. वाळवी लागते याला.
हां,
हो, वाळवी.
इथं लाकूड असेल तर त्याला वाळवी लागते, बरोबर ना?
हां, वाळवी लागते. हो, म्हणून हे खांब वापरले.
बरं. पण तुम्हाला गाणं बी येतं की नाही सविता ताई?
नाही.
<laughs> भाकरी तरी.
<laughs> हां, भाकरी.
हा, मासे
मी माझी
येते मासे. आता त्यांचं घर मी तुम्हाला दाखवणार आहे. या प्रेक्षकांसाठी हे बघा, आपलं आपल्या जवळ आहे. ज्या तुम्ही भूभागात राहता, म्हणजे मध्य महाराष्ट्र असू दे, मराठवाडा असू दे, विदर्भ असू दे किंवा कोकण असू दे, लॉरी बेकर नावाचा खूप मोठा आर्किटेक्चर होऊन गेला. त्यांनी सांगितलं होतं की घर कसं बांधावं, तर जे तुमच्याकडे आहे त्याच्यातनं बांधावं. वेगळी अशी काही, बरं का सविताताई, वेगळं असं काही करू नये.
हं.
आता तुम्ही ते जे तुमच्या लहानपणाच्या घरात राहत होता त्या घरात थंडीच्या काळात गरम व्हायचं आहे की नाही?
हो,
गरम वाटत असेल ना त्या काळात, तर हे मातीचं घर, हां, उबदार असायचं. गरम म्हणजे उबदार असायचं. हे मातीचं घर, हां,
ऊब तेव्हा थंडी जास्त असायची, ऊब जास्त ह्या घराला.
मातीच्या घराला.
हो.
हां, या आता तुम्हीच तुमचं घर उघडून दाखवा आम्हाला. हे मातीचं घर मी यासाठी दाखवलं की जे लॉरी बेकरने सांगितलं त्याप्रमाणेच हा कोकणातला वेगळा प्रयोग आहे. इथे तुम्ही येऊन राहू शकता, हे महत्त्वाचं आहे. या वा, असू दे असू दे, उंदीर असेल सगळं असेल.
आहे उंदीर आहे हं.
आता या उघडलंच नव्हतं ना आपण बराच काळ, ते आमच्या सोयीसाठी त्यांनी ते उघडलंय.
हो.
छान आहे. तर आता हे कारण पावसाळा लांबल्यामुळं या ठिकाणी आणखी त्यांची स्वच्छता झालेली नाही, पण ह्या मातीची रचना तुम्हाला दिसेल.
हं.
दिसली? या मातीत केलेलं हे घर आहे वरच्या बाजूला. बरं, हे कशासाठी केलं आहे कामत साहेब?
वरती पेंडा संबंध घातलेला आहे. छप्पर असायला कौलाचं नाही आहे, गवताच्या पेंड्याचा आहे.
बरं बरं
त्यामुळे पेंड्याचा भुसा काही वेळा पडत असतो, तो भुसा थेट गादीवर किंवा याच्यावर पडू नये म्हणून आतनं शेडनेट लावलेला आहे, सुरक्षेचा भाग म्हणून.
बरं बरं बरं. तर हे होम हो. पण आता ह्या ह्या मातीचं म्हणजे ह्या लाल जो तुमच्याकडचा जांभ्या, हो, शेतातलीच माती इथं आणून ती केली.
ही शेतातलीच माती आहे, शेतातली माती आहे.
हो, शेतातलीच आहे.
ती मा माती पाण्यामध्ये मळून हे करून तिच्या विटा पाडून अशा तऱ्हेने ते केलेलं आहे सगळं काम.
आणि तुमच्या मते थंडीच्या काळात इथे उबदारपणा जाणवणार.
आणि उन्हाळ्यामध्ये इथं बाहेरच्यापेक्षा तापमान कमी असतं.
कमी असत.
खूपच छान. हे एकच केलंय तुम्ही की आणखी काही कराय?
आत्ता हे मॉडेल म्हणून एकच केलं, कारण हे करणारी सुद्धा आमच्याकडली आता ही शेवटचीच पिढी आहे.
हां, त्याच्यानंतर कोणी?
आता पुढल्या पिढीत हे काम जमणार पण नाही. पण आमचे गावकर प्रकाश खांबे म्हणून आहेत आणि इतर मंडळी आहेत, त्या सगळ्यांनी मिळून श्रमदानाने संबंध खोली तयार केली.
आता सविताताई मला सांगा, अशी राहिली का मातीची घरं आता?
नाही, नाही आहेत, नाही आहेत.
हां, मग आता कसली घरं कोकणात?
आता ही कोकणात ही आपली ही चिऱ्याचीच आहेत सगळी. न वर कौलं हे सगळे आहेत.
सगळीच. हम्म.
आता ह्यातली घरं नाही आहेत कोणची.
हम्म.
हं.
आणि जर आता पर्यटकांना तुमच्याकडे येऊन राहायचं असेल तर तुम्ही त्यांना काय काय देणार?
हं. जेवण, भाकरी, डाळ, दोन भाज्या, खीर, पापड, लोणचं सगळं.
हं, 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 हं. देणार ना? असं आहे की मी कधीही कोणत्याही व्यवसायाचं प्रमोशन करत नाही.
हं.
मला वाटतं हा दुसरा व्यवसाय असेल. मी ते ॲग्रिकल्चर कंपनी जी तुम्हाला दाखवली तीस चाळीस कोटीची तरुण मुलांनी केली, त्यानंतर मी असं म्हणेन तुम्हाला की तुम्हाला जर वाटत असेल तर हे प्रमोशन आहे तर हरकत नाही, हे चांगलं आहे, महाराष्ट्राला ह्याची गरज आहे. अशा पद्धतीचे प्रयोग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायला हवेत. महत्त्वाचं म्हणजे काय की कोण्या एकाची वैयक्तिक मालकी नाही याच्यामध्ये, सगळ्या गावाचं मिळून आहे हे सगळं. ॲटलिस्ट तुमच्या बचत गटाचं तर आहे.
नाही, आमची वाडीच आहे.
हां, सगळ्या वाडीचं.
हो, सगळी माझी अशी.
वा,
वाडीचे जे सदस्य आहेत तिथं
त्या सदस्यांचं.
हां, हो.
हे काय आहे कानातल्याला काय म्हणतात ते?
काय?
ते दागिना तुमचा
<laughs>
कानातले
<laughs> पट्ट्या.
पट्ट्या.
अच्छा, आता जे पर्यटक इथे येऊ इच्छितात त्यांना काही संपर्क नंबर आहे आपला?
या पर्यटकांचा संपर्क नंबर आहे, तुम्हाला मी तो सांगतो.
थोडं वाचून दाखवा. हं. हं.
सौरभ पांचाळ म्हणून आमच्या इथला तरुण मुलगा आहे, तो इथल्या बऱ्याचशा गोष्टी हाताळत असतो.
हं. करेक्ट.
आणि
ते जे मंदिर तुम्ही पाहिलं ते मंदिर, किंवा ते जे गरम पाण्याचे झरे बघितले, कुंड बघितलं ते कुंड, किंवा गरम पाण्याचं बोरवेल, ह्या संदर्भात किंवा तुम्हाला इथे येऊन राहायचं असेल तर या संदर्भामध्ये सर नंबर सांगा.
ते Saurabh Panchal nine double eight one four Three nine four four six.
हं. तर ह्या नंबरवरती संपर्क साधा. सतीश कामत सर हे वरिष्ठ पत्रकार आहेत. ते पस्तीस वर्ष पुण्यात होते. त्यांना वाटलं की वयाच्या पन्नासीनंतर आपण आपल्या मूळ गावाची जी मुळं आहेत तिथेच ती शोधली पाहिजेत. आणि ते गेली किती वर्ष झाली सर?
वीस एक वर्ष होतं.
वीस वर्ष झालं ते आता कोकणातच आहेत. आणि त्यांच्या संकल्पनेतनं ह्याने या गावकऱ्यांच्या मदतीनं, म्हणजे त्यांनीच गावकरी आणि त्या दोघांनी मिळून केलेला हा प्रयोग आहे. हे असं छान असं मातीचं घर आणि ते तुम्ही पाहायला जरूर या. मूळचा कोकण हा आहे. इतकी शांतता सगळंच, म्हणजे बॉटनिकल गार्डन पण त्यांनी तिथे केले. जवळपास अडीचशे तीनशे स्पेसीज ज्या मूळच्या कोकणाच्या आहेत त्या तुम्हाला इथे पाहता येतील. विद्यार्थी पण इथे येऊ शकतात. थांबूया आपण इथे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Rajwadi गाव, तसं म्हणजे ब्राह्मणवाडाच ना,
हो, वामनवाडी,
ब्राह्मणवाडी राजवाडी, तालुका संगमेश्वर.
ब्राह्मणवाडी, तांगमे संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी.
तालुका संगमेश्वर.